नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेतील GNM नर्सिंगच्या ॲडमिशनच्या अपडेटचा एक महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर आपण 5 जून 2024 रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेतील GNM नर्सिंगच्या ॲडमिशनच्या एकूण 350 जागांसाठीच्या जाहिरातीचा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी अपलोड केलेला होता आणि यामध्ये ऑनलाईन अर्ज केल्यानंतर उमेदवारांची काउन्सिलिंगची मेरिट लिस्ट ही दिनांक 3/7/2024 रोजी प्रदर्शित होईल असे BMCच्या शेड्यूलनुसार सांगण्यात आलेले होते. परंतु आज जवळपास एक आठवडा होऊन गेला तरीही उमेदवारांची काउन्सिलिंगची मेरिट लिस्ट प्रदर्शित झालेली नाही आणि ही लिस्ट का प्रदर्शित झालेली नाही याचे कारण आपण कालच्या व्हिडिओनुसार सगळ्यात आधी तुम्हाला सांगितले होते. पण तरीही आपल्या मित्रांना सगळ्यात जास्त हाच प्रश्न पडला होता की ही काउन्सिलिंगची मेरिट लिस्ट नक्की लागणार तरी कधी आणि यानंतरचे सर्व शेड्यूल आता चेंज होणार का? तर मित्रांनो, तुम्हाला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. परंतु व्हिडिओ पुढे चालू ठेवण्यापूर्वी जर आपण BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर अपडेटची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे, ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, आजच्या दिवशी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर General Nursing and Midwifery course admission process 2024-25 बाबत नवीन शेड्यूल प्रसारित करण्यात आलेले आहे आणि त्यानुसार तुम्ही जे ऑनलाईन फॉर्म भरलेले आहे त्याचे स्क्रुटिनी करण्याचे काम हे दिनांक 2/7/2024 रोजी चालू झालेले असून दिनांक 12/7/2024 रोजी हे काम पूर्ण होणार आहे. आणि आता तुमच्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर म्हणजेच काउन्सिलिंगची मेरिट लिस्ट ही दिनांक 12/7/2024 रोजी दुपारी 2 वाजता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर प्रसारित होईल. आता ही काउन्सिलिंगची मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुमचे काउन्सिलिंग करिताचे शेड्यूल लागेल आणि हे शेड्यूल दिनांक 18/7/2024 ते दिनांक 23/7/2024 पर्यंत सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत असेल आणि ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर लागेल तुमची सिलेक्टेड कॅन्डिडेट्सची फायनल मेरिट लिस्ट. तरी फायनल मेरिट लिस्ट कधी लागेल? तरी फायनल मेरिट लिस्ट ही दिनांक 25/7/2024 रोजी दुपारी 2 वाजता प्रसारित होईल.
यानंतर त्याच दिवशी म्हणजे दिनांक 25/7/2024 रोजी जे हॉस्पिटल तुम्हाला पोस्टिंगसाठी मिळाले आहे त्या ठिकाणी तुम्हाला रिपोर्टिंगसाठी जावे लागेल. यानंतर दिनांक 26/7/2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून तुम्हाला तुमच्या मेडिकल चेकअपसाठी पाठवले जाईल आणि शेवटी तुमची मेडिकलची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर दिनांक 1/8/2024 रोजी तुम्हाला जे हॉस्पिटल शिकण्यासाठी मिळाले आहे त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचे आहे. आता तुम्हाला लक्षात आले असेल की तुमची काउन्सिलिंगची मेरिट लिस्ट ही नक्की कधी लागणार, त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट ही कधी लागणार, त्यानंतर तुमचे मेडिकल चेकअप कधी होणार आणि तुम्ही हॉस्पिटलला नक्की कधी हजर होणार. आता ही सर्व प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर जे उमेदवार सिलेक्ट झाले आहेत परंतु त्यांनी पोस्टिंग स्वीकारली नाही तर काय होईल? तर मित्रांनो, जे उमेदवार सिलेक्ट होतील परंतु प्रत्यक्षात हॉस्पिटलमध्ये पुढच्या प्रोसेसकरिता हजर राहणार नाही, त्याकरिता BMC दिनांक 8/8/2024 रोजी फर्स्ट वेटिंग लिस्ट प्रकाशित करतील आणि त्यानंतर ही काही उमेदवार हजर राहिले नाही तर दिनांक 22/8/2024 रोजी सेकंड वेटिंग लिस्ट प्रकाशित करतील. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हे नवीन शेड्यूल लक्षात आले असणार आणि अजूनही तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. नक्कीच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला दिली जातील. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेलच की आम्ही तुम्हाला प्रत्येक अपडेटची सगळ्यात आधी माहिती देत असतो आणि यापुढेही जी काउन्सिलिंगची मेरिट लिस्ट किंवा फायनल मेरिट लिस्ट प्रकाशित होईल त्याची सर्वात आधी माहिती तुम्हाला आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, या महत्त्वाच्या अपडेटचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.